जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालेलं आहे. जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये 4 टर्म निवडणूक लढणारे वल्लभशेठ बेनके दोनदा विजयी झाले आणि दोनदा पराभूत झाले. परंतु ही निवडणूक त्यांनी ज्यांच्या विरोधात लढली ते जुन्नर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट आपल्यासोबत आहेत. दांगट साहेब, वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालेलं आहे. राजकारणापलीकडची तुमची मैत्री राहिलेली आहे, आपण काय भावना व्यक्त कराल?
कालच रात्री 10:30 वाजता माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या निधनाची वार्ता मला समजली.
हा.
त्या ऐकताच मला तीव्र वेदना झाल्या. वल्लभशेठ बेनके आपला सर्वांना माहिती आहे की ते एक करारी बाण्याचे व्यक्तिमत्व होतं.
हो.
ते जेवढे करारी दिसायचे तेवढे ते मृदू असायचे. याचा परिचय जेव्हा मी 2009 साली त्यांच्याबरोबर निवडणुकीमध्ये ते मला त्यांच्या गाडीमध्ये बसवल्याशिवाय प्रचार करत नव्हते तेव्हा मला आला.
हा. हो.
जरी आम्ही 4 वेळा एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवल्या तरी ते माझे एक चांगले मित्र होते आणि त्यांचा स्वभाव एक दिलदार स्वभाव होता.
हो. हो. हो.
त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक योजना आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता.
हो.
आणि मला विशेष सांगायचं आहे म्हणजे त्यांचा जो करारीपणा
हा.
आणि कणखरपणा हे निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची किंवा समान बाळगता ते त्यांनी शेवटपर्यंत सोडणार नाही, हे खरं त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे.
हो.
त्यांचा स्वभाव अखेरपर्यंत, त्यांचा जो स्वभाव होता तो कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज न करता अखेरपर्यंत सोडला नाही. त्यांच्या खरोखर जीवनाचं एक आदर्श व्यक्तिमत्व होतं असं म्हटलं तरी खूप अवघड ठरणार नाही. त्यांचा जीवनाचा तो एक अविभाज्य भाग होता.
बरोबर.
असं नेतृत्व हरपल्यामुळे नक्कीच जुन्नर तालुक्यामध्ये राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे व त्यांच्या बेनके कुटुंबावरती व त्यांच्या सर्व परिवाराचे जे दुःख झालेले आहे त्या दुःखामध्ये आमचे दांगट कुटुंबीय सहभागी आहे व त्यांना मी आमच्या दांगट परिवाराच्या माध्यमातून भावपूर्ण आदरांजली वाहतो. त्यांचा वारसा आणि वसा त्यांचे चिरंजीव अतुलजी बेनके अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे, तोही यापुढे त्यांनी चालत राहावा अशीच मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
धन्यवाद आमदार साहेब, आपण आपल्याशी बोलल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.